बघू शकता कशा प्रकारे जे वातावरण आहे ते पावसाचं झालेलं आहे. तर जास्तीत जास्त जे काही व्ह्युअर्स आहेत ते लवकरच जॉईन होतील. लाईव्ह सेशनमध्ये जसं जसं वेळ जाईल तसं तसा लाईव्हची संख्या वाढत जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सध्या या भागामध्ये ऊन आहे, परंतु आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस हा चालू आहे, जे तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. या ठिकाणी ऊन आहे, परंतु पाऊस आजूबाजूला चालू आहे आणि काही वेळात पाऊस सुरू होण्याचा देखील अंदाज आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.